नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल mpsc विश्ववरती. मित्रांनो, थंबनेलमध्ये बघितल्याप्रमाणे आपण विजय शस्त्र नावाने एक 21,000+ PYQची सिरीज सुरू केलेली आहे. आता या सिरीजचा फायदा नक्की काय होईल, कुणाला होईल, ही बॅच कुणी करायची आणि कोणकोणती वैशिष्ट्ये आपल्या बॅचची आहेत, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्हाला जर GSमध्ये 55+ घ्यायचे असतील तर 100% ही बॅच तुमच्याकरिता आहे. बघा, आतापर्यंत आपण कंबाईनचे PYQ करत आलो. गट ब असेल, गट क असेल, त्याचे पूर्व आणि मुख्य परीक्षेचे PYQ आपले सगळे करून झालेले आहेत. मात्र मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही बघत असाल की आपला अभ्यास आता जे 2-3 वर्षांनी तयारी करताय, ज्यांची प्रीज निघत नाही, कुणी मेन्सला बसते, मेन्स निघत नाही, तर ह्या गोष्टी कशामुळे होतात? PYQ. प्रत्येक टॉपर सांगतो PYQ करा, पण PYQ कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्याचं अनालिसिस कसं केलं पाहिजे, ह्या गोष्टीवरती इथे आपण अडतो. आणि मित्रांनो, PYQला त्या ठिकाणी बघा, तुम्ही जर आता रिसेंट बघत असाल, 2 वर्षाचा कट ऑफ जर बघितला असेल तुम्ही, तर कट ऑफ खूप हाय चाललाय. याचं कारण काय? राज्यसेवेचा सिलेबस चेंज झालाय. कारण राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह झाली आणि राज्यसेवा देणारे जे मुलं होते, जे 5-6 वर्षापासून राज्यसेवेची कंटिन्यू तयारी करणारे मुलं आता कंबाईनकडे वळालेले आहेत आणि त्यांचा अभ्यास आपल्यापेक्षा 30 ते 40% जास्त आहे. आणि ते मुलं आता म्हणजे जेवढे काही राज्यसेवा करणारे मुलं कंबाईन देत आहेत ते पोस्ट घेऊन चाललेत, म्हणजे ऑलरेडी कंबाईन करणार आहेत, आता त्यांनी 2 पावलं पुढे चाललं पाहिजे. याकरिता आपण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच mpsc vishwa तुमच्याकरिता विजय शस्त्र नावाची 21,000+ PYQची बॅच घेऊन आलेले. मग 21,000 PYQची विजय शस्त्र बॅच नक्की काय काय वैशिष्ट्ये आहेत, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, आयोगाचे आतापर्यंतचे सर्व प्रश्न त्या ठिकाणी आपण घेणार आहोत. एक ना एक प्रश्न, सपोज राज्यसेवा पूर्व असेल, राज्यसेवा मुख्य असेल, कंबाईन गट ब असेल, गट ब पूर्व असेल, मुख्य असेल, गट क ची पूर्व मुख्य असेल, फॉरेस्ट असेल, टेक्निकल असिस्टंट असेल, सगळ्या एक्झामचे प्रश्न एक ना एक प्रश्न तुमचा या ठिकाणी 360 अँगलने फिरवून सगळ्या गोष्टी या ठिकाणी घेतल्या जातील. म्हणजे सपोज एक प्रश्न आहे, त्या प्रश्नाचे 4 ऑप्शन असतील, त्यातलं पहिलं ऑप्शन आपलं बरोबर आहे, पण बाकीचे 3 का चुकीचे आहेत हे सुद्धा आपण या ठिकाणी घेणार आहोत. यालाच योग्य PYQ analysis म्हटलं जातं. ही बॅच जो मुलगा करेल 100% त्याचं GSमध्ये 55 मार्क, 55 प्लस तू फक्त GSमध्ये घेऊ शकतो. बघा, त्यानंतर MPSCचा दर्जा जो आहे, MPSCचा आता आयोगाचा दर्जा जो आहे तो समजण्यासाठी PYQ एकदम उत्तम मार्ग आहे. आणि आपण PYQ जी बॅच आहे आपली त्यामध्ये एक ना एक प्रश्न, तुमचा कोणताही प्रश्न सुटणार नाही. बघा, तुम्ही जर तेवढी बॅच जरी रिव्हिजन केली, त्याचे मॅरेथॉन लेक्चर केले ना रिपीट रिपीट, तरी तुमचं त्या ठिकाणी होईल. आणि आतापर्यंत आपण प्रमोशन वगैरे कुठेही केलं नव्हतं, फक्त मी आपल्या mpsc vishwa Instagram अकाउंटवरती आपले तिकडे 25,000 फॉलोअर्स आहेत, तिथे फक्त एक पोस्ट टाकली होती की एक आयडिया मिळावी मुलांना की आपण ही बॅच सुरू करतोय. त्यावेळेला त्याच दिवशी आपले 300 ॲडमिशन डन झालेले आहेत. आणि त्यानंतर मी कुठेही पोस्ट वगैरे टाकली नाही. का? त्याचं कारण होतं आपलं ॲप जे आहे प्ले स्टोअरमध्ये रिव्ह्यूला होतं. आता प्ले स्टोअरला आपलं ॲप जे आहे ते पब्लिक झालेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही ॲप डाउनलोड करायचं, तिथे बॅच आहे ती तुम्ही जॉईन करायची आहे. चला तर प्रश्नातील 50 ते 60% डाटा जो आहे मित्रांनो, आपल्या PYQचा जो 50 ते 60% डाटा आहे तो रिपीट होत असतो आणि त्याच्यातूनच नवीन प्रश्न तयार त्या ठिकाणी होत असतात. आणि आपण आपले PYQच्या सिरीजमध्ये ते सुद्धा सांगणार आहेत की आतापर्यंत म्हणजे एक प्रश्न किती वेळेला रिपीट आला, प्रश्न रिपीट येण्याचे जशाचा तसा रिपीट येतो का, कशा पद्धतीने पुन्हा सपोज एखादा प्रश्न असेल तो प्रश्न पुढच्या एक्झाममध्ये कशा पद्धतीने फिरून येऊ शकतो, आयोग कशा पद्धतीने शब्दांची रचना करतो, या गोष्टी आपण त्या ठिकाणी समजून घेणार आहोत. त्यातून आपल्याला बघा प्रश्नाचा दर्जा समजेल आणि प्रश्न कसा फिरवला जातो हे तुम्हाला त्यातून कळेल. आणि तो प्रश्न जो आहे, सपोज आता PYQ केले ना तुम्ही, एकदा ही बॅच केली तर ही बॅच केल्यानंतर तुम्हाला समजेल की तुमच्या रेफरन्स बुकमधून नक्की काय वाचावं. आपण फक्त त्या ठिकाणी पुस्तकं घेतो, पहिलं पेज ते शेवटचं पेज, पहिलं पेज ते शेवटचं पेज, या पद्धतीने आपण रिव्हिजन करतो. पण हे आपल्याला कुठेतरी थांबवावं लागणार आहे आणि आपल्याला PYQ वरती फोकस करावा लागणार आहे. आता मुलं काय करतात, PYQ सोडवून सोडवून सुद्धा बोर झालेले असतात. किती वेळेला तरी ते बुक घ्यायचं हातात, किती वेळेला तरी ते सोडवायचं. त्यामुळे आपण ही बॅच घेऊन आलोय. आता प्रत्येक क्लासवाले तुम्हाला दिसतील त्या ठिकाणी कंबाईनची पूर्वपरीक्षेची बॅच घेऊन आलेले आहेत 5,000 10,000ला, त्यानंतर मेन्सची बॅच घेऊन आले. पण याचा विचार कुणीही केला नाही की PYQ वरती जोर देणं महत्त्वाचं आहे, फक्त पुस्तकं पब्लिश करून चालणार नाही. तर बघा लक्षात घ्यायचं, PYQ batch केल्यानंतर आपल्याला समजतं की काय वाचावं काय वाचू नये, त्यामुळे PYQ batch करणं महत्त्वाचं आहे. बॅच कुणी करावी बघा, ज्यांनी एकदा सिलेबसची पूर्ण रीडिंग ज्यांची कंप्लीट झालेली आहे त्यांनी ही बॅच करा. कारण जर तुमच्याकडे रेफरन्स बुक असतील, 7 ते 8 बुक आहेत आपले, तेवढे बुक जर एकदा वन रिडिंग जरी तुमची झालेली असेल ना तरी तुम्ही बॅच करा. कारण आपली बॅच जी आहे एक व्हिडिओ तुम्हाला 3दा पाहता येणार आहे आणि 10 महिन्याची व्हॅलिडिटी त्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे विचार करा, 3 महिन्यात आपली बॅच कंप्लीट होईल. 3 महिन्यात बॅच कंप्लीट झाल्यानंतर पुन्हा पुढच्या 10 दिवसाचा गॅप घ्यायचा, पुन्हा 3 महिन्यात अजून एकदा ती बॅच करायची, पुन्हा 10 दिवसाचा गॅप घ्या, पुन्हा 3 महिने कंप्लीट करा आणि त्यानंतर GS मध्ये तुमचे मार्क कसे येत नाही ते मला सांगा. त्यासोबत बघा 250 लेक्चर, त्यासोबत 250 PDF सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आणि प्रत्येक आयोगाचा प्रश्न, आयोगाचा प्रत्येक प्रश्न त्याचं डिटेल स्पष्टीकरण त्या ठिकाणी मिळेल आणि त्याचे लेक्चर स्वतः मी घेणार आहे. त्यामुळे आपण combine PYQ बघितलं होतं, त्यावेळेला जास्त आपल्याकडे ॲप वगैरे ह्या गोष्टी नव्हत्या. आता ॲपमध्ये तुम्हाला कोर्स जो आहे तो लॉन्च झालेला आहे आणि डेली तुम्हाला 3 लेक्चर, आपण पूर्ण 3 महिन्यामध्ये ही बॅच संपवणार आहोत. आणि बॅच बघा, एक रिडिंग जरी झाली असेल ना तुमची तरी ही बॅच करा, एक रिडिंग झाली असेल तर ही बॅच करा, पूर्ण लेक्चर कंप्लीट करा. त्यानंतर दुसऱ्या रिडिंगला तुम्हाला पुस्तकात कळेल की नक्की काय वाचावं, आयोग नक्की कुठे प्रश्न विचारतोय, नेक्स्ट टाइम आयोग इथे प्रश्न विचारू शकतो. नेक्स्ट टाइम बघा तुम्ही एखादा पॅराग्राफ वाचायला घेतला बुकमधला तरी तुम्हाला कळेल की इथे इथे प्रश्न होता किंवा इथे असं येऊ शकतो, ते मनातल्या मनात तुमचे प्रश्न तयार होतात. त्यासोबत आपण एलिमिनेशन मेथड कशी वापरावी, योग्य त्या ठिकाणी अनालिसिस करून PYQचं योग्य अनालिसिस कसं करावं, प्रश्न कसा रिपीट होऊ शकतो, त्यानंतर 360 अँगलने प्रश्न कसा फिरवायचा, त्याचे प्रश्न जे आहेत त्याचं स्पष्टीकरण कशा पद्धतीने बघायचे आणि एलिमिनेशन मेथड कशी वापरायची, या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी घेणार आहेत. आणि काय काय तुम्हाला भेटणार यामध्ये, 250 लेक्चर, रेकॉर्डेड लेक्चर. बघा तुमची बॅच जी आहे 999ला बॅच आहे, त्या बॅचमध्ये तुम्हाला 5 फोल्डर मिळतील. त्यामध्ये पॉलिटी, इकॉनॉमी, हिस्ट्री, जॉग्राफी आणि सायन्स. पॉलिटीचे लेक्चर वेगळे, हिस्ट्रीचे वेगळे, या पद्धतीने प्लेलिस्ट असेल. त्यानंतर त्या लेक्चरसोबत त्याची PDF असेल, जी PDF तुम्ही त्या ठिकाणी एक्सपोर्ट करू शकता. म्हणजे तुमच्या गॅलरीमध्ये, तुमच्या ज्या मोबाईलच्या इंटरनल स्टोरेजमध्ये ती येईल आणि तुम्ही त्याची झेरॉक्ससुद्धा काढू शकता. म्हणजे पूर्ण पॉलिटीचे लेक्चर केल्यानंतर त्याचे सगळे PDF तुम्ही झेरॉक्स करून त्याची स्पेशल बाइंडिंग जरी केली आणि त्याची जरी तुम्ही रिव्हिजन केली तरी तुम्हाला पॉलिटीमध्ये प्रत्येक विषयामध्ये तुम्ही 12-13 12-13 मार्क्स या ठिकाणी घेऊ शकता. आणि बघा बॅच जॉईन कुणी करायची हेही आपण सांगितलं. ज्यांची पोस्ट निघत नाही आहे किंवा दोन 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 वर्ष झाली, आता परत बघा जे जुने विद्यार्थी असतात जे कंटिन्यू तेच तेच वाचून बोर झालेले असतात आणि जेव्हा जे टॉपर सिलेक्ट झालेले असतात ते सांगतात की काहीतरी वेगळं करा, काहीतरी वेगळं करा. काय वेगळं करायचं ते ह्या बॅचमध्ये तुम्हाला कळेल. कारण परत अरे तेच तेच करून आपल्याला चालणार नाही, काहीतरी वेगळं आपल्याला दोन पावलं पुढे जावं लागेल, त्याच वेळेला आपला रिझल्ट येणार आहे. ज्यांना कुणाला बॅच जॉईन करायची असेल त्यांनी याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट सेक्शनमध्ये आपल्या ॲपची लिंक दिलेली आहे. अश्विनी उंबासे विश्व अकॅडमी डाउनलोड करायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला फर्स्ट त्या ठिकाणी स्लाईडमध्येच आपली ही बॅच दिसेल. त्या ठिकाणी कोर्स टाकलेला आहे. डेली 3 लेक्चर येतील आणि रेकॉर्डेड बॅच आहे, तुम्ही कुठेही बसून कधीही बघू शकता. असं काही बंधन नाही की सकाळी 9ला लाईव्ह होईल नंतर 12लाच होईल, या पद्धतीने नाही. पण एक लक्षात घ्या, सगळे रेकॉर्डेड लेक्चर आहेत, पण 9, 12, 5 हा टाईम आपण ठेवलेला आहे आणि डेली 3-3 लेक्चर तुमचे येणार आहेत. तर जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर करू शकता किंवा कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल कमेंट सेक्शनमध्ये नंबरसुद्धा दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तर आज आपण इथेच थांबूया. Thank you so much.